Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
पुरनाड फाटा येथे कॉन्टॅक्टर BN Agarwal यांच्या डंपरने एका दुचाकी स्वारासह 3 जणांना उडवले. मोटरसायकल स्वार पती पत्नी मुलगीसह तिघांना डंपर खाली चिरडले. मुलगा जखमी झालेला आहे. सदर नॅशनल हायवेचे काम चालू आहे. BN Agarwal यांचा डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत होता. मध्य प्रदेशमधून इच्छापूर देवी दर्शन घेऊन जळगावला जात असताना डंपर चालकाने ब्रेक न लावता सर्वांना 200 फूट चिरडत नेले. दुचाकीवरील पती पत्नी मुलगी हे तीनही अपघातात जागीच ठार झाले, तर मुलगा गंभीर जखमी झालेला आहे. संतप्त नागरिकांनी डंपरच्या काचा फोडल्या व डंपरला आग लावून त्याचा निषेध केला. पोलिसांनी डंपर चालकाला तात्काळ पोलीस स्टेशनला घेऊन गेले. डंपर चालकावर कायदेशीर कारवाई करत गुन्हा दाखल करण्याचे काम करीत आहेत. संतप्त नागरिकांनी मोठा आक्रोश केला व नागरिकांनी BN Agarwal यांना समोर आणा, अन्यथा वाहनांना जाळून खाक करू अशा संतप्त नागरिकांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. पूर्ण परिवार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाला आहे. याआधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मधुकर भोई यांनी मुक्ताईनगर तहसीलदार यांना अवैध व्यवसाय, माती, मुरुम, डबर, वाळू जेसीबीद्वारे व पोकलेनद्वारे अतिउपसा चालू असल्यामुळे रहदारीची कोंडी होते. अवैध डंपर ट्रॅक्टर साईड देत नाही, सर्वसामान्यांच्या बळी जात आहे. डोळ्यात वाळूचे कण जाणे, साईड व न मिळणे, अवैध व्यवसायात वाहनांकडून रस्त्याने खड्डे अतोनात झाल्यामुळे रस्ते खड्डेमय आहे, खराब आहेत. अगोदरच मुक्ताईनगर मनसे निवेदन अपघातासंदर्भात लेखी निवेदन दिले होते. लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा अपघात घडून आलेला निदर्शनास आला आहे. कॉन्ट्रॅक्टर BN Agarwal यांनी सुद्धा डोंगर खोदून खडी परवाना कितीचा आहे आणि किती खडी ब्रासमध्ये घेऊन जात आहेत, वाहन चालक नशेत आहे की सर्वसामान्य आहे चेक करणे कॉन्ट्रॅक्टर किंवा वाहतूक पोलिसांचे काम आहे. तहसीलदार यांनी परवाना चेक करून साधने चालू द्यावीत व वाहनधारकाकडे लायसन्स, वाहन चालक सुद्धीत आहे की नाही सर्वात घडामोडी तपासाव्यात. रहदारीसाठी वेगळा मार्ग व कॉन्ट्रॅक्टरसाठी वेगळा मार्ग, वाहतुकीसाठी दुसरा मार्ग असे दुहेरी मार्ग तयार करून सुधारित करा, लक्ष द्यावे, नाहीतर सर्वसामान्य पुन्हा या डंपर खाली जीव जाईल व सर्वसामान्य माणूस मरेल. या घटनेबद्दल मनसे मुक्ताईनगर अध्यक्ष मधुकर भोई यांची प्रतिक्रिया. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
फाट्यावर जे BN अग्रवालचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यावर जो रस्ता बनवतो आहे, अगोदरही ते खामखेडा पुलाच्या पुढचं काम त्याने घेतलेलं होतं. आजही त्याचे वाहतुकी चालता रस्ता खराब असल्यामुळे त्यांचे वैयक्तिक रस्ता हा तयार करत नाही आहे. जनताही त्याच रस्त्याने वापरते आणि त्यांची ढेंपरही त्याच रस्त्याने वापरत आहे. रॉयल्ट्या आहे 10 ब्रासच्या आणि 100 ब्रास हा वाळू काढतोय डोंगरी याच्यामध्ये. असं मी तहसीलदारांना अर्ज दिलेला आहे, कालच दिलेला आहे की वाहतुकीची कोंडी होत्या, जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास होतो आहे. सर्वसामान्य माणूस मोटरसायकलनं जात असताना हे हरामखोर लोक वाहतूकवाले त्रास साईड देत नाही आहे. अवैध व्यवसाय वरून करताय, ढेंपर वाहत आहे, सर्व गोष्टी वाहत आहे. JCB पोकलँडने डोंगरचे डोंगर खराब करताय हे लोक, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही तालुक्यातील. मी तहसीलदार महोदय वखार साहेबांना निवेदन दिलं आहे की रस्त्याने जाताना येणाऱ्यांना भरपूर भरपूर त्रास झाला आहे. डांबरीकरांची जिथं पूर्ण माय खराब झालेली आहे पूर्ण, म्हणजे रस्ता चालवताना मोटरसायकलवर त्रास होतो आहे, सर्वसामान्य याच्यात जीव जातो आहे आणि मोठे कॉन्ट्रॅक्टर यांचे ड्रायव्हर दारू पिऊन हे वाहतूक चालवत आहे, ढेंपर चालवत आहे. याच्यावर सर्वसामान्य माणूस जो आहे, बैतूल जिल्ह्यातला वाईगुरु समाजातली व्यक्ती आहे, ते तिघी चारी मायले डायरेक्ट त्यांनी ट्रकाच्या खाली दाबून मारून टाकला. BN अग्रवालच्या या ढेंपर आहे यांच्यामुळे या वाहतुकीची कोंडी झाली. पूर्ण फाटा हा पूर्ण पूर्ण दाट याच्यामध्ये झालेला आहे. कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही, पोलीस प्रोटेक्शन लक्ष देत नाही आहे, मनमानी कारभार चालू आहे. आणि तसं मी कलेक्टर साहेबांनाही एक निवेदन फोनद्वारे व्हॉट्सअपद्वारे पाठवलं आहे विस्पर्श साहेबांना की या अवैध व्यवसायाकडे लक्ष द्या. JCB Poclain हे ढेंपर हे आतूनच चालले दिवसेंदिवस. सर्वसामान्य माणसालाही तोच रस्ता आणि त्यांच्या त्या वाहतुकीवालाही तोच रस्ता. सर्वसामान्य माणूस याच्यात भोरकडली जाते, मारली जाते. याचा जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे की सरकार आहे की आजचे राज्यकर्ते आहेत?
पहिले सर्व्हिस रोड करा म्हणा.